लोकसभा चुनाव, vidharbh का जनमत किसके साथ, देखें लगातार ucn news पर।
आज लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. यातच amaravati लोकसभा मतदारसंघाच्या एनडीएच्या उमेदवार नवनीत राणा आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. त्यांनी आपल्या रॅलीच्या सुरुवातीपूर्वी अंबादेवी आणि एकवीरा देवीचं दर्शन घेत महाआरती केली. यावेळी नवनीत राणा यांनी प्रसार माध्यमांशी देखील संवाद साधला.
जे आमचे amaravati आराध्य दैवत आमची अंबादेवीचे चरणी मी प्रार्थना केली, आरती केली की जे शक्ती या पूर्ण मतदारसंघात आणि vidharbhaमध्ये जे अंबादेवीचे आशीर्वादाने आमचे सगळे त्यांचे लेकरांवर आहे, तर ते आशीर्वाद घेण्यासाठी आली की जी ताकदनी मी गेल्या पाच वर्षापासून माझे amaravatiमध्ये माझे maharashtraसाठी देशासाठी महिलांची आवाज बनली, ते आज आई अंबाच्या चरणी प्रार्थना करून एक मुलगी म्हणून मी आशीर्वाद घ्यायला आली आणि मी आशीर्वाद घेतला, आरती केली आणि याच्यानंतर जाऊन आम्ही आमचा फॉर्म नामांकन भरणार आहे आणि ती ताकद आमच्या पाठीशी राहावे एवढीच मी साकडा घातला आहे की ज्या इमानदारीने डेडिकेशननी मी माझ्या क्षेत्राचे लोकांची आवाज बनली आणि त्याच ताकदीने आपले विचार, आपली आयडिओलॉजी आणि धर्म ही मेरा कर्म है, कर्म ही मेरा धर्म है, या अ, अ, अंबादेवीची चरणी मी साकडा घातला आणि आज मी नामांकन भरण्यासाठी सुरुवात करत.